Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
वाढदिवसानिमित्त सैन्यातून सुट्टी घेऊन आले अन काळाने घातली झडप. दोन दुचाकींची समोरासमोर धडक, सुट्टीवर आलेल्या जवानाचा जागीच मृत्यू. दोन दुचाकीच्या धडकेत अक्षय उर्फ नितीन अशोक नरुटे, वयवर्ष 29, राहणार सोनी असे त्यांचे नाव असून नितीन हे सध्या श्रीनगर, जम्मू काश्मीर येथे लष्करात सेवेत होते. ते सुट्टीसाठी गावी आले होते. नितीन नरुटे हे भारतीय लष्करात जवान असून ते श्रीनगर येथे कार्यरत होते. लहान मुलाच्या वाढदिवसानिमित्त सुट्टीसाठी ते गावी आले होते. शनिवारी कामानिमित्त ते मिरजकडे आले होते. मिरजेहून परत सोनीकडे ते दुचाकीवरून येत असताना दुचाकी पाटगाव येथील पाटील मळा परिसरात आल्यानंतर रस्त्यावरील खड्डा चुकवत असताना त्यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले. याचवेळी समोरून येत असणाऱ्या दुचाकीची आणि नितीन नरुटे यांच्या दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर अपघातात दुसऱ्या दुचाकीवर असणारे अमोल लक्ष्मण माने आणि धनंजय सुरेश पाटील हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर मिरजेतील खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. पाटगाव येथील पाटील मळ्याजवळ मोठ्या प्रमाणात खड्डे असून हाच खड्डा चुकवित असताना लष्करी जवानाचा बळी गेल्याने सोनी ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.